लाडकी बहीण योजना ही राज्यातील सर्वाधिक चर्चेची योजना ठरली आहे. लाडकी बहीण योजनेतून अडीच लाखांच्या आत उत्पन्न असणाऱ्या महिलांना दीड हजार रुपये दिले जातात. महायुती सरकारने आतापर्यंत या योजनेचे सात हप्ते वेळेवर जमा केले आहेत. मात्र फेब्रुवारीचा आठवा हप्ता उशिरा येत आहे. हा हप्ता वेळेत जमा होणार होता, मात्र काही तांत्रिक कारणांमुळे हप्ता मिळण्यास विलंब झाला. राज्याच्या वित्त विभागाकडून आठव्या हप्त्यासाठी महिला आणि बालविकास विभागाला तीन हजार चारशे नव्वद कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आला आहे. त्यामुळे आता लवकरच फेब्रुवारीचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. सोमवारपासून म्हणजे तीन मार्चपासून फेब्रुवारीचा हप्ता लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होऊ शकते, अशी माहिती समोर येत आहे. त्यामुळे आता या महिन्यात फेब्रुवारीचे दीड हजार आणि चालू महिन्याचे दीड हजार रुपये असे एकूण तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना मिळण्याची शक्यता आहे. लाभार्थी महिलांना पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये देऊ अशी घोषणा विधानसभा निवडणुकीवेळी महायुतीकडून करण्यात आली होती. आता राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं आहे. त्यामुळे आता एकवीसशे रुपये कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर हा वाढीव हप्ता लाभार्थी महिलांना मिळण्याची शक्यता आहे.